जोपर्यंत या मातीत एकही भारतीय जिवंत आहे तोपर्यंत आमच्या बलिदानाची ज्योत कधीही मावळणार नाही. या शहीद भगतसिंग यांच्या विचारांना स्मरून कन्हान शहर विकास मंच वतीनं शहीद दिवसानिमित्त तारसा रोड शहीद चौक येथे वीर जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात मंचचे नवनिर्वाचित सदस्य राजेश मेश्राम यांच्या हस्ते शहीद प्रकाश देशमुख यांच्या स्मारकावर पुष्पहार अर्पण करून झाली आहे. यावेळी शहीद भगतसिंग, सुखदेव थापर आणि शिवराम हरी राजगुरू यांच्या प्रतिमेंना पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमात मंचचे मार्गदर्शक भरत सावळे, सदस्य लोकेश दमाहे आणि ऋषी देशमुख यांनी शहीदांच्या त्यागावर आणि त्यांच्या संघर्षमय जीवनावर प्रकाश टाकलाय. त्यांच्या शब्दांनी उपस्थितांचं अंतःकरण भारावून गेलं. आज आपण मोकळ्या आकाशाखाली उभे आहोत, कारण कोणीतरी या मातेसाठी आपले आयुष्य अर्पण केले. हे वाक्य ऐकताच उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू तरळले. यानंतर मंच सर्व सदस्यांनी वीर जवानांच्या प्रतिमांना नतमस्तक होत पुष्प अर्पण केले. शहीद जवान अमर रहे या घोषणांनी संपूर्ण परिसर दमदमून गेलाय आणि वातावरणात देशभक्तीची भावना अधिकच गहीर झाली. दोन मिनिटांचं मौन पाळून वीर जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या भावनिक क्षणी उपस्थित प्रत्येकांच्या मनात एकच विचार उमटत होता, या शहीदांचे बलिदान व्यर्थ जाणार नाही. जोपर्यंत आपण त्यांच्या त्यागाचा आदर करत राहू तोपर्यंत भारत देश अभिमानानं उन्नत राहील. या प्रसंगी कन्हान शहर विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष ऋषभ बावणकर, मार्गदर्शक भरत सावळे, प्रभाकर रुंघे, लोकेश दमाहे, साहिल सय्यद, सौरभ गुर्धे, राजेश मेश्राम, अनुराग महल्ले, कुणाल सिंग राजपूत, शंकर कोंगे, माहेर इंचुलकर, आनंद शर्मा यांच्यासह मंचचे अनेक सदस्य उपस्थित होते. Garja Maharashtra twenty four news करता कन्हानवरून आमचे प्रतिनिधी ऋषभ बावणकर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.